नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. मतमोजणी केंद्रातील सुरक्षा यंत्रणा आणि मूलभूत सुविधांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून आढावा. प्रशासनाकडून मतमोजणीची सज्जता. लाल परी म्हणजेच एसटीचा 76वा वर्धापन दिन साजरा. रांगोळीसह पाना फुलांच्या तोरणांनी सजली एसटी स्थानकं. लालपरीच्या वाटचालीवर B News चा दृष्टिक्षेप. गांधीनगर प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला कणेरीवाडी जवळील हॉटेल महाराजासमोर मोठी गळती, लाखो लिटर पाणी वाया. सावधान, अल्पवयीन व्यक्ती गाडी चालकाला भरावा लागणार तब्बल 25,000 रुपयांचा दंड. वाहनाची नोंदणी रद्द होण्याची शक्यता. आजपासून नवे नियम लागू. आणि अनेकांनी साजरा केला 1 जूनचा सरकारी बर्थडे. जन्मतारखेची नेमकी नोंद नसल्यानं शाळेतील नोंदणीत सोयीस्कर निवडलेली जन्मतारीख.